कर्मवीर पतसंस्थेने अल्पावधीत केलेली नेत्रदीपक प्रगती ही आर्थिक क्षेत्रात इतरांनी आदर्श घ्यावी अशी आहे. कर्मवीर संस्थेने सर्व क्षेत्रांमध्ये उत्तम कामगिरी केली आहे, त्यामुळे सभासदांचा चांगला विश्वास या संस्थेने प्राप्त केला. संस्थेच्या प्रगतीवरून दिसतंय कर्मवीर संस्थेने सहकारातील अनेक मान्यवरांची शाबासकी मिळवली. यावरूनच संस्थेच्या कार्याची माहिती होते, असे उद्गार महाराष्ट्र राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री व कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार हसन मुश्रीफ यांनी काढले. त्यांच्या हस्ते संस्थेच्या कागल येथील त्रेसष्टाव्या शाखेचे उद्घाटन समारंभ मोठ्या उत्साहाने पार पडला. यावेळी आयोजित कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते. कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलन व छत्रपती शाहू महाराज आणि कर्मवीर भाऊराव अण्णांच्या प्रतिमा पूजनाने झाली. नामदार हसन मुश्रीफ यांनी कार्यालयाचं उद्घाटन झालं असं जाहीर केलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कर्नाटक राज्याचे माजी ऊर्जा मंत्री वीरकुमार पाटील हे उपस्थित होते. सुरुवातीला कार्यक्रमाचं स्वागत व प्रास्ताविक संस्थेचे चेअरमन रावसाहेब पाटील यांनी केलं. त्यांनी संस्थेच्या सभासदांना देत असलेल्या सेवा सुविधांची माहिती उपस्थित कागलवासियांना दिली. संस्थेच्या सेवारूपाने कागलवासियांच्या पसंतीला उतरेल असा विश्वास त्यांनी आपल्या स्वागतामध्ये व्यक्त केला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानावरून बोलताना माननीय आमदार वीरकुमार पाटील यांनी संस्थेच्या कार्याचा गौरव करून संस्थेला एवढी मोठी झाल्याचा खूप आनंद असून आता शाखा विस्तार करावी अशी भावना बोलून दाखवली. सभासदांना सातत्यानं उच्चांकी लाभांश देणारी कर्मवीर संस्था म्हणून संस्थेचे नाव लौकिक आहे, असं त्यांनी सांगितलं. यावेळी संस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री अनिल मगदूम आणि संस्थेचे कार्याचे विस्तृत माहिती उपस्थितांना दिली. कार्यक्रमात सामाजिक कार्यकर्ते अमित आडणे, धन्यकुमार पाटील, उद्योजक सागर माने, रमाकांत घोडके यांची व प्रमुख उपस्थिती लाभली. शाखेचे नूतन सल्लागार सूरज आडणे, झुंजारराव गाडगे, महेश चौगुले, विजयकुमार पाटील, मनोज बोराळे, रत्नदीप चौगुले यांचा यावेळी आमदार मुश्रीफ यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. तर शाखाधिकारी किरण चौगुले, विभागीय अधिकारी अभिजित खोत यांना प्रमुख पाहुण्यांनी शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमात संस्थेचे संचालक advocate S P Magdum, doctor Ramesh Dabu, K K Chougule, Nana Vasantrao Dhadappa Nanavale, doctor Chetan Patil, doctor S B Patil, संचालिका भारती आप्पासाहेब चोपडे, सौ चंदन केटकाळे, लालासो थोटे उपस्थित होते. आभार संस्थेचे व्हाईस चेअरमन डॉक्टर अशोक अण्णा सकळे यांनी मांडलं. सूत्रसंचालन संजय चाचणे यांनी केला. या कार्यक्रमास मोठ्या संख्येने मान्यवर उपस्थित होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.